Chiku Toon T V.
कोरंबी गावच्या शाळेत रोजा नावाच्या शिक्षिका होत्या. त्यांच्या शिकवणुकीमुळे मुलांमध्ये नवीन दृष्टिकोन निर्माण होत होता. रोजाचे ध्येय केवळ धडे शिकविण्यापेक्षा अधिक होते. तिला तिच्या विद्यार्थ्यांना जीवनमूल्ये आणि सामाजिक जबाबदाऱ्यांबद्दल शिकवायचे होते.
मुलांनो, आज आपण एका नवीन विषयावर चर्चा करूया. विषय आहे आपली जीवन मूल्ये.
मॅडम, ही जीवन मूल्य काय आहेत?
मूल्ये ही नैतिक आणि सामाजिक तत्वे आहेत जी आपल्याला योग्य आणि अयोग्य यातील फरक करण्यास मार्गदर्शन करतात. हे आपल्याला योग्य दिशेने जीवन जगण्यास मदत करतात.
कृपया आम्हाला या मूल्याचे उदाहरण द्या मॅडम.
नक्कीच सीता. उदाहरणार्थ, आपण समाजात सहकार्य, सक्षमता आणि सुसंवादाची भावना रुजवली पाहिजे. इतरांच्या सवयी आणि चांगुलपणाचे निरीक्षण करून ते आपल्या जीवनात अंगीकारायला शिकले पाहिजे.
मॅडम, हे अंगीकारण्यासाठी आम्हाला काय करावे लागेल?
अमित, आपण वाईट गोष्टींना तोंड देण्याची क्षमता राखली पाहिजे आणि इतरांच्या मदतीसाठी नेहमी तयार असले पाहिजे. समाजातील आपल्या जबाबदाऱ्या ओळखून त्या पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्न करायला पाहिजे.
मॅडम, आपले शिक्षण आम्हाला केवळ शिक्षणच देत नाही, तर सुजाण नागरिक बनण्याचे योग्य मार्गदर्शनही करते.
धन्यवाद राधा. तुम्ही सर्व केवळ हुशारच नाही तर नैतिक आणि सामाजिक सर्जनशीलतेसाठीही सक्षम व्हावे हा माझा उद्देश आहे.
धन्यवाद मॅडम.
धन्यवाद मॅडम. आम्ही सर्व आपण सांगितलेल्या मार्गावर नेहमी पुढे जाऊ.
आम्ही सर्व आपण सांगितलेल्या मार्गावर नेहमी पुढे जाऊ.